भारत सरकारच्या एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान इंडो इस्राईल कृती अंतर्गत तीन दिवसाच्या आंब्याचे शाखीय व्यवस्थापन या विषयावर राष्ट्रीय प्रशिक्षण डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीच्या आंबा गुणवत्ता केंद्रात दिनांक चौदा ते सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडलं या कार्यक्रमाला भारतातील आठ राज्यातून चाळीस प्रशिक्षणार्थी उपस्थित होते कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू डॉक्टर संजय भावेसर इस्रायल एम्बसीचे कृषी सल्लागार श्री उरी रुबिन्स्टन यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते कोकणाची मनी ऑर्डर पॉलिसी ही ओळख आंबा काजू कोकणात होणाऱ्या इतर पिकांनी पूर्णपणे बदलली शेतकऱ्यांच्या मेहनतीसोबत विद्यापीठाने निर्माण केलेल्या जाती आणि विविध संशोधने यांचा शेतकऱ्यांनी केलेला वापर हा या गोष्टींसाठी उपयुक्त ठरला असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय <coughs> यावेळी सांगण्यात आलं आंब्याच्या वाढीच्या विविध अवस्थांमध्ये विद्यापीठाने विकसित केलेले छाटणी व्यवस्थापनाचे तंत्रज्ञान उपस्थित प्रशिक्षणार्थांनी आत्मसात करून त्यांच्या भागानुसार त्यात बदल करून वापरल्यास देशातील सर्व राज्यातील आंब्यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढेल असा विश्वास कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांनी व्यक्त केल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालं या कार्यक्रमामध्ये आंब्याच्या विविध अभिवृद्धी पद्धती आंब्याचे न नर्सरीमधील छाटणी व्यवस्थापन नवीन लागवड तसंच जुन्या झाडांचे छाटणी व्यवस्थापन आंब्यातील खतं पाणी व्यवस्थापन तसंच फळमाशी व्यवस्थापन याबाबत प्रात्यक्षिकासह सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आली सदर राष्ट्रीय पातळीवर प्रशिक्षणाच्या नियोजनाची जबाबदारी हेमंत ठोंबरे उपविभागीय कृषी अधिकारी दापोली यांच्यावर होती शेवटी उपस्थित सर्वांचा आभार मानून उद्घाटन कार्यक्रमाची सांगता झाली Well, uh, we are here at uh, Dapoli Agricultural University. It's uh, three training days conducted by the Indo Israeli Mango Center of uh, Excellence. The collaboration between Israel and India in the field of agriculture has a long history. And uh, the farmers of Cancun are going to be benefited from this collaboration due to the fact that uh, Israeli technology are being applied here and will uh, advance the fertility and the productivity of the orchard of mango in Kalkun, which are very old more than hundred years old and are now in the phase where they should go towards modernization, taking in uh, account the Vikasi Bharat 2047. This is what we are doing now, and with the help of uh, Professor Mahesh kulkani, that just recently came from Israel, we are implementing the Israeli technology in cancun. agriculture is not copy-paste, which means that the technology that's been applied in israel should be uh, also uh, do some adaptations in order that it will be fit the cancun area uh, condition. and this is the main target of dr. kolkani's and his team uh, task. टेक्नॉलॉजी टू द लोकल कंडिशन दापोली नमस्कार मी शिवकुमार सदाफुले जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी रत्नागिरी आज डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे इंडो इस्रायल यांच्या प्रोजेक्ट वरती बेस कॅनोपे मॅनेजमेंट म्हणजेच आपले जे पर्णक्षेत्र आहे आणि झाडाची जी बागांची वाढ करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या न विकसित तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे त्याचं ट्रेनिंग या ठिकाणी आयोजित केलेलं आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज या ठिकाणी देशातील विविध राज्यांमधून जसे की जम्मू काश्मीर असेल ते कर्नाटक तमिळनाडू इथपर्यंत आपल्याकडं लोकं आज या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना या ट्रेनिंगचा अधिकाऱ्यांना लाभ होणार आहे आणि ते मग त्यांच्या स्टेटमध्ये गेल्यानंतर याचा फायदा इतर शेतकऱ्यांना देऊ शकतील